उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस असल्याने जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. विविध पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी आज मोठ्या संख्येने आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी कुरुल जिल्हा परिषद गटातून आपला अर्ज दाखल केला असून त्यामुळे या गटातील लढत अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे. पेनूर जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार चरणराज चौरे यांनी तर पोखरापूर जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल करताना मोठे शक्ती प्रदर्शन केले. या अर्ज दाखल कार्यक्रमात कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग दिसून आला. यावेळी आमदार राजू खरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील तसेच शिवसेनेचे ओबीसी राज्यप्रमुख रमेश बारसकर हे प्रमुख नेते उपस्थित होते. अर्ज दाखल करताना उमेदवारांसोबत समर्थकांची गर्दी, घोषणाबाजी आणि रॅलीमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकीचे राजकीय चित्र अधिक स्पष्ट होणार आहेत, तसंच प्रचाराला अधिक वेग येणार आहे.